महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवा. चला, आता आम्ही देवप्रयागला चाललो महाकुंभाला. आमची 7 वाजून 35 मिनिटाची गाडी आहे. आम्ही जातो आता महाकुंभाला. 5000 जातो. आता आम्ही चाललो कुंभमेळाला. किती गर्दी आहे बघा. देवानंद पाटील, चला. गिरीश पाटील, प्रभाकर पाटील साहेब, चला. आता आम्ही चाललो कुंभमेळा. देवानंद पाटील बघा, आमचं प्रभाकर पाटील साहेब बघा, गिरीश बघा. टोपी घालून काही टोपी उतरतील ट्रेनमध्ये. आता इगतपुरी आलेली आहे बघा. देवानंद पाटील.
चला बढ़िया, गरम गरम वड़ा पाव लो.
भारतीय रेल चालू आहे. गिरीशराव.
बस स्टॉप होतो.
मला त्यांनी सांगलं होता त्यांचा तरी.
त्याच्यात आपण
बघा आता आम्ही चाललो
सगळं बघतो मी लगेच तुम्हाला सांगतो लगेच. तिकीट पण काढून देतो डॉल्फिनच्या.
आलेला आहे. आता आम्ही ए संकष्टीला केला गे गिरीश, केले आहेत बघ. हे बघ प्रजापती, ही आमची ट्रेन आहे चांगल्यापैकी. बघा भुसावळ. पूर्ण दिवस गिरीशला संकष्टी आहे, संध्याकाळी सोडणार आहे ना. मास्टर बाबला मग. ट्रेन आता मस्तपैकी लघवी करत आहे बघा.
चला बघा, आता आम्ही चाललो गंगाशहर. का बाहेरून दगडा मारित आहे ना.
पाच नाही, आतमध्ये दगड येईल जर स्पीड मध्ये असेल तर. डबल स्पीड होते ना तो.
बारका दगड म्हणून काही होला नाही.
डबल स्पीड होते ना.
कानपूर स्टेशनला उतरतो. वकील साहेब, काय बोलाल? काय परिस्थिती आहे आपली?
आपले कान, डोका सगळा पॅक झालेला आहे.
पा पा पा, कान डोका पॅक. चला, आता आम्ही उतरलो मस्तपैकी. आम्ही कानपूरला उतरलो. आता कानपूर बघा, कानपूर स्टेशन आहे. चला. कानपूर रेल्वे स्टेशन. चला, गर्दी बघा. चला, आता आम्ही आलो.
एक्सप्रेस इस्लामपुर से चलकर टूंडला के रास्ते न्यू दिल्ली को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ चुकी है. धन्यवाद. May I have your attention?
Kanpur station करता आहे मस्तपैकी.
हो भाई.